तर मंडळी, आमच्या इथे सुकट आणले. मम्मी, का आणले आज? काय स्पेशल आहे?
आज आमच्या भाग्यश्रीची पहिली रसोई आहे.
भाग्यश्री, काय बनवणार आहेस मग तू आज?
आज मी सुकट भाकरी बनवणार आहे.
पण सगळ्यांचे तर गोड बनवतात, आपल्याकडे एकच चाललाय.
आज आम्हाला तिखट पाहिजे काहीतरी मंगून.
हिला जास्ती बनवता नाही येते का हिला जास्ती बनवतात? जंगी सामना आहे आमच्या घरात.
आम्ही दोघी मिळून करतोय.
आम्ही दोघे जणी. हा हा हा. तू
आवाज
कारण
फक्त खायचं काम कर रे.
आवाज
असे हात कर आणि असेच सोड.
मम्मी करेल ना
अरे वा, आवडच दिलं रे.
मम्मी.
पत्रावले घे, पत्रावले घे. अंदाज नाही ते तुम्ही खायचं.
आ, कांदा लिंबू.
घरात कांदा लिंबू कोण खातं नाश्त्याला?
आता मला माझे हात वगैरे स्वच्छ करायला लागत नाहीत किंवा धुवायला लागत नाही.
कशी झाली आहे सांगा.
हम्म.
खरंच चांगली झाली आहे.
<laughs> घे घे जा.
पप्पा, कसं झालंय सुकट?
छान, एकदम भारी. नाही नाही, भाग्याने केलं.
आ, नाही नाही, मी केलंय, मी केलंय.
नाही, स्कूल खाऊ नाही ते पॅप पॅप काय करते.
खाऊ दे.
विषय संपला. माझी बायको आली शेवटी, तेव्हापासून आता नाश्ता बनते घरात नाही का?
आता आता अगदी लगीन झालं मग आणि लग्नाच्या आधी कुणी दिला?
हो, नाश्ता डायरेक्ट जेवण द्यायचीच बारा वाजता. सकाळचा नाश्ता का दिलासच नाही.
I I I.